सोलापुरात पावसामुळे शहरातील विविध भागातील नाले भरून जाणे ड्रेनेज भरून जाणे खड्ड्यामुळे पाणी भरून डासाचे प्रमाण वाढणे पाणीपुरवठा अनियमित व अवेळी होणे अशा प्रकारामुळे शहरवासियांचे आरोग्य धोक्यात येऊन जीवन मरण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनास अनेक वेळा निवेदने देण्यात आले आणि आंदोलनेही करण्यात आले परंतु मनपा प्रशासन कुठलेही दखल घेत नाही म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी तथा प्रभारी मनपा आयुक्त सोलापूर यांना दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण व महानगरप्रमुख विष्णू कारुंपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी जिल्हा यांना निवेदन देण्यात आले जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात शहरातील नागरिकांना महानगरपालिकेकडून नागरी सुविधा पुरविण्यात येत नाहीत तसेच स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात आलेली विविध कामे निकृष्ट दर्जाचे करून संगणमत करून उचलली आहेत आज शहराच्या विविध भागात कचरा व अस्वच्छता दिसून येत असताना मक्तेदारास कोट्यावधीची बिले अदा केली जात आहेत या सर्व बाबींची चौकशी करून संबंधितांवर कडक कारवाई करण्यात यावी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गळती होऊन पाणी रस्त्यावर येऊन ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत पाण्याचा अपव्यय होतो याबाबत विभागीय अधिकारी आरोग्य निरीक्षक यांनाही स्थितीची माहिती असताना त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने व मनोरंजनासाठी विविध भागात उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे या उद्यानाची देखभालसंबंधी पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे त्यामुळे उद्यानात मोडके तोडके बाक मोडकळीस आलेली खेळणी कचरा अस्ताव्यस्त वाढलेले गवत विविध ठिकाणी पाणी साचून राहिल्याने दुर्गंधी पसरलेली आहे अशा अनेक समस्या उद्यान विभागाच्या असून संबंधित कर्मचारी अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत निराळी वस्ती ते अरविंद धाम या रस्त्याचे डांबरीकरण गेल्या काही वर्षांपूर्वी केले असताना पाच सहा महिन्यांपूर्वी हा रस्ता पाईपलाईनच्या कामासाठी पूर्णपणे खोदला गेला काम पूर्ण झाले तरी रस्ता पूर्ववत करण्यात आला नाही त्यामुळे नागरिकांना येणे जाणे कठीण होत आहे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते अरविंद धाम रेल्वे पूल या रस्त्यावरील सर्व्हिस रोड पूर्ण केल्याशिवाय वाहतूक सुरू करण्यात येऊ नये नागरिकांचे आरोग्य पावसाळ्यात कीटकजन्य आजारामुळे बाधित होऊ नये यासाठी विविध भागात फवारणी धुरळणी करण्यात यावी या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी व नागरिकांना दिलासा द्यावा अन्यथा शिवसेना ठाकरे पक्षाच्या स्टाईलने आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी ही विनंती असे नमूद करण्यात आले सदर प्रसंगी प्रताप चव्हाण विष्णू कारंपुरी महाराज बाळासाहेब गायकवाड विजय पुकाळे शिवा ढोकळे बंटी बेळमकर जर्गीश मुल्ला अण्णा गवळी मीनाक्षी गवळी वैशाली सातपुते शुभम गवळी संताजी भोळे उज्ज्वल दीक्षित अनिल दंडगुळे रेवण बुक्कानुरे शशिकांत बिराजार बाळासाहेब पवार सुभाष सातपुते श्रीनिवास बोगा गुरुनाथ कोळी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे होते आम्ही शहरातील सर्व पदाधिकारी कारंपुरी महाराज असो आमचे उपश्र सगळे महिला आघाडी सर्व पदाधिकारी होते ना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन द्यायला आलो सोलापूर शहरातले अनेक विषय आहेत अवंतीनगर भागातील निराळवस्तीचे अरविंदाम हा रस्ता सहा महिने झाला बंद आहे आणि अवंतीनगर आंबेश्वर हाटेल हा सुद्धा रस्ता प मोठ्या प्रमाणात खचलेला आहे तसंच छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून तो जाणारा रस्ता मनोहर मंगल कार्यालयापर्यंतचा दोन्ही साईडला सर्व्हिस रोड सुद्धा सर्व्हिस रोड दिलं जात नाही त्या सर्व्हिस रोडवर अतिक्रमण केलं जातं तसेच सोलापूर शहरामध्ये जो मक्तेदार आहे कचरा उचलणारा तो मस्तवाल झालेला आहे तो मक्तेदाराने खालच्या चार सब कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यामुळं शहरातला तो कचरा उचलत नाही पण लाखोचं तो बिलं उचलतो त्यामुळं त्या मक्तेदाराचा मक्ता रद्द करावा असं आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे शिवसेनेच्या वतीनं मागणी केलेली आहे तसेच सोलापूर शहरातील ते ट्रेनेची जी कामं करतात तो उघडेच दाखण आहेत तो ब मक्तेदारसुद्धा बोगस कामं करतो आणि करोडोचे बिलं उचलली जातात त्यामुळं त्या मक्तेदाराची चौकशी करावी आणि सोलापूर शहरामध्ये नागरिकाने आठ दिवसावर पाणी येतं परंतु आपल्याला वर्षाचं टॅक्स या महापालिका घेतलं जातं त्यामुळे ह्या महापालिकेचा आम्ही निषेध करतो आणि आगामी काळामध्ये आम्ही ज्या ज्या मागण्या जिल्हाधिकाऱ्याकडे मांडलेल्या आहेत त्या जर मागण्या आमच्या जर पुऱ्या नाही झाल्या त्या महापालिकेतल्या अधिकाऱ्याला आम्ही रस्त्यावर आणून जोडपल्याशिवाय राहत नाही तसेच महापालिकेचे उपायुक्त घोलप महापालिकेचे उपायुक्त संदीप कारंजे हे अवंतीनगर भागामध्ये स्वतः राहतात त्या भागामध्ये ते मॉर्निंग वॉकला येतात रस्ता बंद आहे त्यांना माहिती आहे त्या ठिकाणी सर्विस रोडलासुद्धा सर्व्हिस रोड दिलं नाही चौपन्न मीटरच्या रस्त्याला अशा अनेक मागण्या आहेत पावसाळा चालू झालेला आहे मच्छर सगळ्या शहरामध्ये डेंगूचं रोगराई पसरलेला आहे परंतु ह्या झोनच्या माध्यमातून फवारणी होत नाही आणि कुठलाही अधिकारी व्हिजिट केलं जात नाही त्यामुळे अशा सोलापूर शहराच्या अनेक संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे होते आम्ही त्यांना इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्व कामं नाही केले तर तुमचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार